नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण खूप भन्नाट अशी रेसिपी, ती म्हणजे गार्लिक चीज ब्रेड शिकणार आहे. ही रेसिपी या व्हिडिओमध्ये मी खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे आणि त्याचे योग्य प्रमाण पण या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. हा गार्लिक चीज ब्रेड लहान मुलांना खूप आवडतो, तुम्ही त्यांना ब्रेकफास्टसाठी पण देऊ शकता. चला तर मग या गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी 250 ग्रॅम चाळलेला मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी 12 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी 12 ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी 8 ग्रॅम ड्राय ईस्ट घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 5 ग्रॅम मीठ घेतलेले आहे. मी ज्या पद्धतीने प्रमाण घेतले आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण सर्व इन्ग्रेडियंटचे प्रमाण घ्यायचे आहे. या ठिकाणी मी अमूल कंपनीचे बटर 50 ग्रॅम घेतलेले आहे. त्यानंतर चॉप केलेला 20 ग्रॅम लसूण घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी मी 150 ग्रॅम कोमट पाणी घेतले आहे. या ठिकाणी पिठाचा गोळा मळताना कोमट पाणीच वापरायचे आहे. येथे मी पिझ्झा सीजनिंग वापरले आहे. त्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी मी 10 ग्रॅम तेल घेतलेले आहे. तेल आपल्याला पीठ मळताना उपयोगी येते, त्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. चला तर आता आपण गार्लिक ब्रेड बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एका ताटामध्ये 250 ग्रॅम चाळलेला मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी इथे मैदा या ताटामध्ये टाकलेला आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता किंवा मैदा मिक्स गव्हाचं पीठ पण या ठिकाणी वापरू शकता. आता या मैद्यामध्ये मी ड्राय ईस्ट टाकणार आहे. मी या ठिकाणी पाहू शकता मी ड्राय ईस्ट टाकलेले आहे. त्यानंतर मी येथे 12 ग्रॅम साखर टाकलेले आहे, 5 ग्रॅम मीठ टाकलेले आहे. आता हे मिश्रण चांगले हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे आता मिश्रण चांगले मिक्स करून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये मी जे 150 ग्रॅम कोमट पाणी घेतले होते ते मी या मिश्रणामध्ये हळूहळू टाकणार आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या मिश्रणामध्ये मी पाणी टाकलेले आहे. आता हे मी मिश्रण चांगले मळून घ्यायचे आहे. चांगलाच एकदम साफ पिठाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. जसे आपण मागील व्हिडिओमध्ये पिझ्झा बेस बनवला तर त्या पद्धतीनेच हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पिझ्झा बेसचे पण सेम प्रमाण आहे. या ठिकाणी मी तेल टाकले आहे. तेल टाकल्यामुळे पिठाचा गोळा मळताना एकदम सॉफ्ट लागतो आणि तो चांगला लवचिक पण होतो. त्यानंतर या ठिकाणी आपण थोडा चॉप लसूण टाकूया. आता हा पिठाचा गोळा जवळजवळ 5 ते 7 मिनटं चांगला मळून घ्या. जेवढा तुम्ही चांगला मळून घेताल तेवढा पिठाचा गोळा एकदम सॉफ्ट होतो. या ठिकाणी जवळजवळ 5 ते 7 मिनटं आले आहे. मी पिठाचा गोळा चांगला मळून एकदम सॉफ्ट केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पिठाच्या गोळाचं टेक्स्चर एकदम चेंज झालेलं आहे.
आता हा पिठाचा गोळा प्रूफिंगसाठी जवळजवळ 1 ते 1.5 तास ठेवून द्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी एक पातेले घेतले आहे. आता या त्या पातेल्याला थोडे तेल लावून ग्रीसिंग केलेले आहे. या ठिकाणी आता मी सर्व बाजूला तेल लावून घेतलेले आहे. आता हा पिठाचा गोळा या पातेल्यामध्ये ठेवणार आहे. पातेल्यात पिठाचा गोळा हा ठेवण्यापूर्वी त्या पिठाच्या गोळ्याची साईज या ठिकाणी तुम्ही पाहू घ्या. 1.5 तासाने या पिठाच्या गोळ्याची साईज जवळजवळ दुप्पट वाढते. आता या ठिकाणी आता 1.5 तासासाठी हा पिठाचा गोळा मी रेस्टसाठी ठेवणार आहे. आता या पिठाच्या गोळ्याला जवळजवळ पातेल्याच्या वरपर्यंत हाईट येणार आहे. आता या पातेल्यावर एक झाकण ठेवून मी रेस्टसाठी ठेवून देणार आहे. आता जवळजवळ 1.5 तास झाले आहे. आता आपण हा पिठाचा गोळा या ठिकाणी पाहू शकता, हा चांगला फुललेला आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाच्या गोळ्याची साईज पाहू शकता. जेव्हा आपण रेस्टसाठी ठेवण्यापूर्वी त्या साईज किती होती आणि आता किती आहे, जवळजवळ दुप्पट साईज वाढते. आता हा पिठाचा गोळा या भांड्यामध्ये काढून त्याला ताटामध्ये घेऊन चांगला मळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी आता हा पिठाचा गोळा एका ताटामध्ये ठेवलेला आहे आणि तो आता चांगला मळून घेत आहे. हे ते फक्त आपल्याला 1 ते 2 मिनिटच हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी हा पिठाचा गोळा 1 ते 2 मिनिटासाठी मळून घेत आहे. आता ह्या गोळ्यापासून मी 2 गार्लिक ब्रेड बनवणार आहे. त्या अगोदर एक भांडे गॅसवर ठेवून त्याला 10 मिनिटे प्रीहीट करून घेऊया. येथे तुम्ही पाहू शकता मी हे भांडे प्रीहीट करण्यासाठी ठेवले आहे. त्यानंतर आता आपण जे चॉप लसूण घेतले होते त्यामध्ये 50 ग्रॅम बटर टाकायचे आहे. तसेच त्यामध्ये 1 ग्रॅम पिझ्झा सीजनिंग टाकायचे आहे. पिझ्झा सीजनिंगमुळे गार्लिक ब्रेडला खूप छान अशी चव येते. आता त्यानंतर मी या ठिकाणी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे मिश्रण चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी गार्लिकची चांगली पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही ही पेस्ट चपातीला लावून ती चपाती गरम करून खाऊ शकता. या ठिकाणी मी पिठाच्या गोळ्यामधून 2 भाग केले होते, त्यातील एक भाग मी आता लाटून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता हा पिठाचा गोळा मी चांगला लाटून घेत आहे. पिठाचे गोळा लाटताना तुम्हाला एकदम सॉफ्ट वाटत असेल तर याचा अर्थ तुमचा पिठाचा गोळा चांगला मळून झालेला आहे. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता आपण एक छोटीशी पोळी लाटून घेतली आहे. आता या पोळीच्या अर्ध्या भागाला आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट या ठिकाणी लावून घ्यायची आहे. गार्लिक पेस्ट लावताना पोळीचा कॉर्नरचा भाग थोडा सोडून द्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी फक्त अर्ध्याच भागाला गार्लिक पेस्ट लावलेले आहे.
आता यावर मी चीज स्प्रेड करणार आहे. तुमच्याकडे जर मोझरेला चीज असेल तर तुम्ही मोझरेला चीज पण या ठिकाणी टाकू शकता. या ठिकाणी मी चीज किसून टाकलेले आहे. आता ही पोळी क्लोज करायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी आता वरचा भाग हा खाली घेतलेला आहे आणि कॉर्नर हा सगळ्या बाजूने दाबून बंद केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व कॉर्नर सर्व बाजूने दाबून क्लोज केलेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने वरील बाजूस थोडे कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून एअर बाहेर जाण्यासाठी आपल्याला ते कट करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी चाकूच्या साहाय्याने वरच्या बाजूला थोडा हलकासा ब्रेड कट करत आहे. आता यानंतर हा ब्रेड बेकिंगसाठी ठेवायचा आहे. त्या आधीसाठी मी इथे एक केक टीन घेतलेला आहे. त्या टीनला मी ऑइल लावून ग्रीसिंग केलेले आहे. या ठिकाणी आपल्याला बटर पेपर लावायचा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही बेकिंग करताल तेव्हा टीनला बटर पेपर लावा. आता हा ब्रेड मी या टीनमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर त्या ब्रेडवरती मी ही गार्लिक पेस्ट लावलेली आहे. आता हा ब्रेड बेकिंगसाठी कुकरमध्ये ठेवूया. जर तुम्ही कुकरमध्ये भांड्यामध्ये ठेवत असाल तर 30 मिनिटे लो फ्लेमला ठेवायचा आहे. जर OTG ओव्हनमध्ये ठेवत असाल तर 180 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनिटे हा बेकिंगसाठी ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता हा टीन मी या बेकिंगसाठी या भांड्यामध्ये ठेवला आहे. जवळजवळ हा 30 मिनिटासाठी मी लो फ्लेमला बेक करून घेणार आहे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम हा वाढवायचा नाही. जर तुम्ही फ्लेम वाढवला तर खालून ब्रेड हा काळपट होतो, त्यासाठी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवायचा आहे. आता जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आता ब्रेडचा कलर हा हळूहळू चेंज होत चाललेला आहे आणि तो थोडा फुलत पण चाललेला आहे. आपण जो मैद्यापासून डो बनवला त्यापासून तुम्ही पाव पण बनवू शकता, पिझ्झा बेस पण बनवू शकता आणि ब्रेड पण बनवू शकता. याची सर्व रेसिपी सेमच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्रेडचा कलर हा थोडा हळूहळू ब्राऊन होत चाललेला आहे. कुकरपेक्षा OTG ओव्हनमध्ये हा ब्रेड पटकन बेक होऊन होतं. 20 ते 25 मिनिटंच फक्त लागतात. आता या ठिकाणी जवळजवळ एक 25 ते 30 मिनिटं होत चाललेलं आहे. ब्रेडला थोडा हलकासा लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आता लगेच तुम्ही हा ब्रेड काढायचा नाही, जोपर्यंत त्याला पूर्ण ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत हा काढायचा नाही. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता ब्रेडला ब्राऊन कलर येत चाललेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला गार्लिक ब्रेड हा चांगला बेक करून झालेला आहे. आता हा ब्रेड मी या टीनमधून बाहेर काढत आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ब्रेडला खूप छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता या ब्रेडवरती मी पुन्हा गार्लिक पेस्ट लावून घेत आहे.
आता हा गार्लिक ब्रेड या टीनमध्ये मी बाहेर काढून घेत आहे. हा ब्रेड हा गरम गरमच तुम्ही मेयोनीज किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे आज गार्लिक चीज ब्रेड आपला तयार झालेला आहे. या व्हिडिओमध्ये कुणाला काही शंका असेल तर तुम्ही ती शंका कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, त्या शंकेचे मी नक्की उत्तर देईल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.